नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra न्यूज आणि आज आपण इथं उभा आहोत ज्या ठिकाणी हा रोड जातोय, माझ्या मागं तुम्ही पाहू शकता हा कराड—चिपळूण महामार्ग आहे आणि याच महामार्गाचं अ, अ, जे हे आहे काम आहे, रुंदीकरणाचं काम आहे, काम चालू आहे. मात्र इथं काही शेतकरी आहेत जे शिरळ गावातले शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांनी इथं आलेलं काम जर थोडंसं थांबवलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला मिळत नाही, जी जमीन ती रस्त्यामध्ये जाते त्या रस्त्याचा मोबदला आम्हाला जोपर्यंत मिळत नाही जमिनीचा, तोपर्यंत हे काम आम्ही करू देणार नाही. काही शेतकरी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की नेमकं की शेतकऱ्यांचं काय मत आहे. दादा, काय सांगाल की कशा पद्धतीनं अ, या ठिकाणी काम चाललंय आणि तुम्ही ती अडवणूक का होते?
आमचं एक तर का नाही, पहिले ह्या रोडमध्ये ज्या लोकांच्या ज जमिनी गेल्यात त्या लोकांना शासनानं मोबदला योग्य दिलेला नाही अजून, म्हणजे मिळालेलंच नाही. ठराविक लोकांची तोंड बघून ज्यांना पैसे मिळालेत आणि बऱ्याच लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना, म्हणजे जवळजवळ आमच्या ह्या आमच्या गावात पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना अजून मोबदला मिळालेला नाही. आणि शासन त्यांच्या म म्हणजे जो विकास चालला आहे त्या विकासाला आमचा म्हणजे म हे नाही, विरोध नाही, पण त्या कामाचा आम्हाला आमच्या जमिनीचा आम्हाला योग्य मोबदला मिळावा असं आम्हाला वाटतंय.
विरोध नाही, काय सांगाल, आज सकाळी या ठिकाणी अ, अधिकारी आले होते रस्त्याचे आणि अ, इथं काम ते करणार होते, पण तुम्ही तो रस्ता करायचा अडवलेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
हं. आम्ही काय अडवलं रस्ता, आता मोजणी करून जवळ सहा वर्ष झाली गेलीत घेऊन, त्यांच्याकडं मोजणी करून पडलेलं आमचं क्षेत्र वगैरे तयार सगळं त्यांच्याकडं आहे. दीड एकर दे काय कोणाचं किती गेलेलं आहे त्यांच्याकडं. आणि आत्ता जे सहा कुणाला पेमेंट दिलेलं आहे, काय लोकांना, काय लोकांना अजून दिलेलं नाही. काय लोक म्हणते पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात असं बोलत बोलत आत्तापर्यंत उडवाउडवीची उत्तरं आली. ते प्रांत अधिकाऱ्यांच्याकडे गेलो तरी आत्ता म्हणतात तुमचं थ्री एमध्ये गेलं आहे, असं तसं उलटा म्हणजे उडाउडीची उत्तरं सगळे आत्तापर्यंत आले ते. म्हणून आम्ही का काम थांबवलेलं आहे. तरी जबरदस्तीने करतात, आमच्या दबाव आणून करतात. तर असं झालं नाही पाहिजे. आम्हाला शेवटी काय आहे, यांनी दबावाखाली केलं तर आम्हाला मग आत्महत्येशिवाय पर्याय नाही राहिलेला. काय हे जास्त उडव हे करून आमच्या दबावानं पोलिसाचं प्रोटेक्शन वगैरे मागून हे आमच्या शेतकऱ्यावर दबाव आणतात, तर हे नाही असं झालं पाहिजे. आम्हाला आमचा मोबदला आम्हाला जे गेले त्याप्रमाणे आम्हाला मिळावा, आमची एवढीच अपेक्षा आहे. काय आमचं म्हणजे आमचं ज्याचं क्षेत्र गेलं ना त्यांनी मोजून नेलं नाही, मोजणी करून गेलेलं आहे.
काय भूमिका आहे याच्या पुढची?
काय त्यांच्याकडे पडलेलं ऑलरेडी आहेच, पण ते ते आम्हाला त्याचा मोबदला मिळाला नाही तर आम्ही
आता जर मोबदला मिळाला नाही तर काय भूमिका पुढची काय आहे तुमची?
पुढचे काय आम्ही अडवणारच.
हम्म.
आम्हाला जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आडच पडणार. काय भले काही हो, काय शासनानं आमचा विचार करावा, बाकी काय आम्हाला जास्त बोलायचं नाही.
तर तुम्ही पाहिलं की जो अ, महामार्ग या ठिकाणी कराड चिपळूणचा महामार्ग चालू आहे, तो मला वाटते धक्क्यापासून जो अ, पाटणपर्यंत चालू आहे, त्यामध्ये अनेक बरेचसे पॅच झालेले आहेत आणि या शिरळमधला जो पॅच आहे तो राहिलेला आहे वाढीव रस्त्याचा. आणि त्याच संदर्भात सकाळी इथं ही कंपनी काम करण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांनी अडवले. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, ज जी आमची जमीन जाते त्या जमिनीचा आम्हाला मोबदला द्या आणि काम चालू करा, कारण इतरांना तो मोबदला मिळाला आहे, या शेतकऱ्यांना तो मोबदला मिळाला नसल्यामुळे या शेतकऱ्यांनी इथं काम थांबवलेलं आहे. आता ते हेच पाहणं बघण्याचं आहे की बघणं आहे गरजेचं आहे की यावर आता शासन आणि हे रस्ते बांधकाम अधिकारी काय भूमिका घेणार. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत, जय हिंद, जय महाराष्ट्र.